rajthakare आणि udhavthakare हे एका व्यासपीठावर येऊन किंवा मराठीची ललकारी त्यांनी जेव्हा दिली तेव्हापासून राजाच्या राज्याच्या राजकारणाला एक वेगळी कलाटणी मिळालेली आहे आणि महायुतीमध्ये, खास करून महायुतीमध्ये खूप मोठी अस्वस्थता निर्माण झाली आहे. त्यातही एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदेंची अवस्था त्या मुंबईतल्या वरळी डोमच्या मेळाव्यापासून खूपच दयनीय झालेली आहे आणि त्यामुळं एकनाथ शिंदे हे आपल्या भविष्यासाठी किंवा आपल्या पक्षाचं आता पुढे काय होणार आहे यासाठी सध्या खूप चिंतेत आहेत आणि मरता क्या नाही करता या न्यायाने त्यांनी आता वेगवेगळ्या छोट्या पक्षाबरोबर आघाडी करण्याचा निर्णय घेतला आहे आणि तशी यंत्रणा अत्यंत गुप्तपणे कामाला लावलेली आहे. या अत्यंत महत्त्वाच्या अत्यंत महत्त्वाच्या ही बातमी आपण कुठेही ऐकली नसेल, या महत्त्वाच्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण Ringan live ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझी आपल्याला विनंती आहे, जरूर सबस्क्राईब करा. एकनाथ शिंदे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे पक्ष प्रमुख आणि महाराष्ट्रातले विद्यमान उप उपमुख्यमंत्री सध्या खूप बेचैन आहेत आणि ही बेचैनी नेमकी का का आहे, काय त्यांच्यामध्ये एवढी भीती त्यांच्या मनामध्ये का निर्माण झाली आहे? rajthakare आणि udhavthakare भविष्यामध्ये एकत्र मुंबई महापालिकेच्या निवडणुका जर त्यांनी एकत्रपणे लढवल्या आणि मुंबई महापालिका जिंकली तर एकनाथ शिंदेचं अस्तित्व पूर्णपणे राज्याच्या राजकारणामध्ये रसातळाला जाईल की काय, अशी भीती त्यांना एक आहे. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट, भारतीय जनता पार्टीने एक अंतर्गत सर्वे केल्याचं बातमी आपल्यापर्यंत आता पोचलेली आहे की मुंबईमध्ये एकनाथ शिंदे यांना सोबत घेऊन लढलं तर काय आणि त्यांना सोडून लढलं मुंबईमध्ये तर काय, अशा पद्धतीचा तो सर्वे होता. आणि एकनाथ शिंदे यांचा भारतीय जनता पार्टीला फार फायदा नाही किंवा ज्या फायद्याची दखल घ्यावी असा फायदा नाही, उलट पक्षी भारतीय जनता पार्टीचा फायदा हा मुंबईमध्ये एकनाथ शिंदे यांना होऊ शकतो, अशा पद्धतीचा अहवाल, सर्वेचा रिपोर्ट राज्याचे मुख्यमंत्रीपर्यंत पोहोचलेला आहे आणि याची कुणकुण पूर्णपणाने एकनाथ शिंदे यांना लागलेली आहे. भारतीय जनता पार्टी मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदेला तुम्ही स्वतंत्र लढा, आम्ही स्वतंत्र लढतो असं म्हणण्याची दाट शक्यता आता निर्माण झाली आहे. आणि मग भारतीय जनता पार्टीने जर एकनाथ शिंदेना आता आपण मुंबई महापालिकेत स्वतंत्र लढून आपली ताकद आजमावू असं म्हटलं तर पुढे काय, या एका मोठ्या गहन अडचणीच्या, दुःखाच्या, त्रासदायक प्रश्नानं एकनाथ शिंदे यांची झोप उडाली. म्हणून त्यांनी आता काय म्हणतो आपण त्याला, डोळ्यावर पदर ओढून ना विलाजाने त्यांनी आता एक नवी यंत्रणा कामाला लावल्याची बातमी आपल्यापर्यंत येऊन पोहोचलेली आहे. खास सूत्रांनी ही माहिती आपल्याला दिलेली आहे. ती बातमी अशी आहे की एकनाथ शिंदे महाराष्ट्रामध्ये ही छोटे राजकीय पक्ष आहेत, त्या छोट्या पक्षांची एक नवी आघाडी भविष्यामध्ये उघडण्याची शक्यता आहे, ही बातमी आहे. आज त्याची सुरुवात आनंदराव आंबेडकर यांच्या रिपब्लिकन सेना या पक्षाबरोबर युती करून एकनाथ शिंदेंनी केली सुद्धा आहे. आता आनंदराज आंबेडकरांची रिपब्लिकन सेना या पक्षाचं अस्तित्व महाराष्ट्रामध्ये किती आहे? या पक्षाचा एखादा नगरसेवक आहे का? या पक्षाचा एखादा सरपंच आहे का? महापालिका, विधानसभा, लोकसभा तर सोडा, परंतु आनंदराज आंबेडकरांच्या रिपब्लिकन सेनेचा काय, त्यांचं राजकीय अस्तित्व नेमकं काय, असा प्रश्न आपण जर उपस्थित केला तर त्याचं उत्तर अत्यंत नकारात्मक किंवा नाही असं येतं. तरीसुद्धा एकनाथ शिंदे यांनी आनंदराज आंबेडकर यांच्याबरोबर युती करून मुंबईतला दलित समाज माझ्या बाजूने आहे हे दाखवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न केला आहे. ते एवढ्यावरच थांबलेले. तर महाराष्ट्रामध्ये जे रजिस्टर्ड पक्ष आहेत, ही छोटी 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 पक्ष आहेत, छोट्या संघटना आहेत ज्या राजकाच्या राज्याच्या राजकारणामध्ये काम करतात, अशा संघटनांची यादी मिळवून, अशा संघटनांच्या प्रमुखांचे फोन मिळवून, अशा संघटनांच्या प्रमुखाबरोबर सध्या मिटिंगा आणि बैठका सुरुवात केलेल्या आहेत. इतकंच नाही इतकंच नाही तर ते मायावतीच्या बहुजन समाज पार्टीबरोबर सुद्धा ते आता सं संधान बांधून आहेत. काही मंडळी एकनाथ शिंदेंची मायावतीला जाऊन भेटते आहे, त्यांच्यावर चर्चा सुरू आहे आणि मायावतीने महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे यांच्याबरोबर युती करावी अशा पद्धतीचं काम एकनाथ शिंदेंच्या पार्टीकडून केलं जाते अशी बातमी आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. प्रहार जनशक्ती पार्टी बच्चू कडू, बच्चू कडूंचा आणि एकनाथ शिंदेची मैत्री आहे. इकडे देवेंद्र फडणवीसांचा आणि बच्चू कडूंचं कितीही फाटलं असलं तरी बच्चू कडूंचं एकनाथ शिंदेबरोबरचं निश्चितपणाने मैत्री आहे आणि म्हणून बच्चू कडूला सुद्धा म्हणजे प्रहार जनशक्ती पार्टीला या नव्या आघाडीत घेण्याचे प्रयत्न एकनाथ शिंदे यांच्याकडनं सध्या सुरू आहेत. विदर्भ विकास पार्टी यांच्याबरोबर सुद्धा एकनाथ शिंदेची काही मंडळी सध्या बोलते. श्रमिक मुक्ती दल ही आता ही सगळी नावं काही काही नावं तर आपण पहिल्यांदा ऐकतोय, परंतु या राजकीय रजिस्टर्ड राजकीय संघटना आहेत, या संघटनांच्या प्रमुखाबरोबर एकनाथ शिंदेचा सध्या संवाद सुरू आहे. स्वराज निर्माण सेना हाही एक पक्ष आहे आणि या पक्षाशी सुद्धा त्यांचा संपर्क सुरू आहे. शेड्युल्ड कास्ट फेडरेशन यांच्याबरोबरही एकनाथ शिंदेची काही मंडळी सध्या संवाद करून आहेत. या सगळ्या गोष्टीचा अर्थ एक आहे की मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आपल्याला दूर करू शकते आणि स्वतंत्र लढण्याची घोषणा करू शकते याची पूर्णपणाने जाणीव एकनाथ शिंदेना झाली असावी आणि त्यातून हे नव्या आघाडीचा जो प्रयोग आहे हे एकनाथ शिंदे करू इच्छितात असं एकंदरीत त्यांच्या हालचालीवरून वाटतं आहे. मुंबईमध्ये मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये जर एकनाथ शिंदेंना यश आलं नाही, म्हणजे विजय तर मिळणार नाहीच नाही, परंतु दखलपात्र यश आलं नाही तर त्याचे परिणाम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होतील आणि shivsena ही उद्धव ठाकरे यांचीच आहे, ते एकनाथ शिंदेंची नाही, याची पूर्णपणाने ते खात्री महाराष्ट्राला होईल किंवा महाराष्ट्राला हे मान्यच आहे. दुसरी गोष्ट आहे की विधानसभेच्या निवडणुकीत मिळालेलं यश हे नेमकं कशामुळं मिळालेलं आहे किंवा यात नेमकी काय सेटिंग होती याची जाणीव एकनाथ शिंदेना आहे. मुंबई महापालिकेत जर भाजपा आपल्यापासून दूर गेला तर आपल्या सगळ्या उमेदवारांना पराभूतच व्हावं लागणार आहे, याची त्यांना सर्वात जास्त भीती वाटते. म्हणून छोटे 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 पक्ष, आता सांगितलं जात आहे की दहा ते अकरा पक्ष, छोटी छोटी पक्ष महाराष्ट्रातले कुठल्याही किमतीमध्ये एकत्र करायचे, त्यांच्याबरोबर संवाद करायचा आणि त्यांना आपल्या या नव्या आघाडीमध्ये घ्यायचं. पहिल्यांदा एक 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 पक्षाबरोबर युती करायची आणि त्यानंतर या सगळ्यांची मिळून एक नवी आघाडी करायची, असा प्रयोग सध्या एकनाथ शिंदे यांच्या यांच्या टीमकडून सुरू असल्याची खात्रीलायक बातमी आपल्यापर्यंत येऊन पोचलेली आहे. खरं म्हणजे अशा पद्धतीची आघाडी करण्यासाठी, हे छोटे छोटे पक्ष सोबत घेण्यासाठी, या पक्षाला रसद पुरवण्यासाठी, या पक्षाच्या प्रमुखाची संपूर्ण व्यवस्था करण्यासाठी जो जी आवश्यक रसद लागते ही रसद एकनाथ शिंदे यांच्याकडं मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि ते ते पुरवू शकतात. आणि महाराष्ट्रामध्ये एक नवी आघाडी भविष्यामध्ये अगदी दोन तीन महिन्यामध्ये जेव्हा मुंबई महापालिकेच्या निवडणुकीची घोषणा होण्याच्या काही दिवस अगोदर अशा पद्धतीच्या नव्या आघाडीची घोषणा महाराष्ट्रामध्ये होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्या दृष्टीने एकनाथ शिंदे टीम एकनाथ शिंदेचं काम सध्या जोरदारपणानं महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. ह्याच्यामध्ये दोन बातम्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. एक बातमी की भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदेना सोडू शकते, कारण एकनाथ शिंदेना मुंबई भारतीय जनता पार्टीला एकनाथ शिंदेचा मुंबई पालिकेमध्ये काही फायदा होत नाही अशा पद्धतीचा एक अत्यंत महत्त्वाचा रिपोर्ट त्यांच्याकडे आलेला आहे. उलट भारतीय जनता पार्टीचाच एकनाथ शिंदेना फायदा होऊ शकतो असाही अहवाल किंवा असाही सर्वे समोर आलेला आहे. अच ही एक बातमी. अचानकपणे भारतीय जनता पार्टीपासून बाजूला जाऊन स्वतंत्रपणे लढण्याची वेळ जर एकनाथ शिंदे यांच्यावर मुंबई पालिकेमध्ये आली तर खूप मोठी नामुष्की एकनाथ शिंदे यांच्या वाट्याला येण्याची शक्यता आहे. त्यामुळे ते आता नव्या आघाडीच्या तयारीत आहेत. किमान लोकांना दाखवण्यासाठी तरी व्यासपीठावर इतर पक्षाचे लोक माझ्यासोबत आहेत, या या विचाराचे लोक माझ्यासोबत आहेत हे दाखवण्यासाठी तरी अशा पद्धतीच्या एका नव्या आघाडीचा प्रयोग एकनाथ शिंदे करू पाहता आहेत.
याची चर्चा गुप्तपणे सध्या केली जाते किंवा त्यांची यंत्रणा तशा पद्धतीचं काम सध्या सुरू करते. तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदे यांना भारतीय जनता पार्टी आपल्यापासून दूर करेल काय? एक तुमच्यासाठी प्रश्न. एकनाथ शिंदेची नवी आघाडी महा मुंबईच्या पालिकेमध्ये काही महत्त्वाचा चमत्कार करू शकेल काय? तिसरा प्रश्न, नवी आघाडी स्थापन करून सुद्धा एकनाथ शिंदेना मुंबई पालिकेमध्ये यश मिळालं नाही तर भविष्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या राजकीय अस्तित्वाचं काय होईल या विषयावर जरूर कमेंट करा आणि पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.